नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. जर तुम्ही धर्मदायचा फॉर्म भरला असेल तर ही व्हिडिओ स्किप नका करू, कारण की आपण सर्व जे टॉपिक्स आहेत ते याच्यामध्ये करणार आहोत. जे पण शिफ्ट वाईज झालेले आहेत ते सर्व टॉपिक्स आपण इथे सांगणार आहोत की कोणते कोणते टॉपिक्स वरती मेनली फोकस केला आहे आणि कोणते टॉपिक्स तुम्हाला करून जायचे आहेत, त्याबद्दलच हा व्हिडिओ असणार आहे. आणि शिफ्ट वाईज जे क्वेश्चन्स आहेत, तसंच कोणाला काही एक्झाम्समध्ये काही प्रॉब्लेम येत आहे तर त्याबद्दल सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये तसं मेन्शन करू शकाल. ओके, त्यानंतर जर सरळ सेवेचं जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, जसं की आता धर्मदाय आहे, येणारी नगर परिषद आहे, आरोग्य विभागाच्या ज्या एक्झाम्स आहेत, तर ज्या ज्या एक्झाम्स डिक्लेअर झालेल्या आहेत आणि त्या एक्झामचं तुम्ही प्रिपरेशनचे फॉर्म भरले असतील तर तुम्हाला एकच बॅचमध्ये सर्व ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे, ज्यामध्ये जो अंकगणित, बुद्धिमत्ता, जीएसचा जो पार्ट आहे आणि लँग्वेजचे दोन पेपर्स आहेत, मराठी, इंग्रजी, ते इथे कव्हर करून घेतले जाणार आहेत. जो TCS IBPS नुसार असणार आहे, यासाठी जी व्हॅलिडिटी आहे ती 1 इयरची व्हॅलिडिटी असणार आहे, अनलिमिटेड वॉच टाइम्स असणार आहे आणि तुम्हाला जे बॅचची जी फीज असणार आहे ती 999 रुपये असणार आहे. तर यासाठी जो नंबर आहे 8530121002 या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ते वेळ न घालवता आपण जे क्वेश्चन्स आहेत त्याकडे जाऊया आणि त्याबद्दल इथे डिस्कस करूया. जो जो करंट अफेअर्सचा आहे, महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणीवर जास्त प्रश्न आहेत, तर जो बजेट आहे ते करायचं आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्सच्या रिलेटेड ज्यांच्या निवडणुका झाल्या, नियुक्ती झालेल्या आहेत, जे मेन नियुक्ती पदावरती आहेत, जसं की आता रिसेंटमध्ये ज्या ज्या नियुक्ती झालेल्या आहेत त्या सर्व तुम्हाला करून जायच्या आहेत. त्यानंतर जो आहे फेब्रुवारीच्या ज्या चालू घडामोडी आहे, तर जानेवारी टू मार्च जे इन्फिनिटीचा आपला सिरीज आहे, करंट सिरीज, त्याच्यामध्ये सुद्धा आपण रेग्युलरली एक एक जे पुरस्कार आहेत, करंट अफेअर्सच्या जे जे इम्पॉर्टंट नियुक्त्या झालेल्या आहेत त्याबद्दल आपण व्हिडिओज घेतलेले आहेत. 1-1 मिनिट्सचे जे शॉर्ट्स आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही कंटिन्यू केले तरी आपण फेबच्या सर्व चालू घडामोडी जानेवारी टू मार्च त्या तिथे कव्हर केलेल्या आहेत. ओके, त्यानंतर इतिहासावरती इथे जी शिफ्ट होती त्याचे क्वेश्चन्स वाईज इथे बघत आहोत. तर त्या इतिहासावरती 3 प्रश्न होते, जे म्हैसूर इंग्रज युद्ध होतं, केसरी वर्तमानपत्र, त्यानंतर गांधीजी यांचे राजकीय गुरु. तर गांधीजींवरती जे धर्मदायचा पेपर आहे त्यामध्ये प्रत्येक शिफ्टमध्ये प्रश्न बघायला मिळतात, त्यामुळे तुम्हाला गांधीजींबद्दल पूर्ण स्टडी करून जायचं आहे, केस स्टडी करायचं आहे याच्यावरती पूर्ण, कारण की त्यावरती खूप प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर लोकमान्य टिळक, शाहू महाराज यांच्यावरती प्रश्न आहेत, तर ते टॉपिक्स करायचे आहेत. त्यानंतर फिजिक्सवरती 2 क्वेश्चन्स होते, केमिस्ट्रीचे 2, राज्यघटनेवर 3 ते 4 प्रश्न आहेत. तर मोस्ट ऑफ जे 1 ते 51 कलम आहेत त्यावरती प्रश्न जास्त आहेत. त्यानंतर राष्ट्रपती, राज्यपाल, त्यानंतर जो अविश्वास प्रस्ताव आहे त्यावरती प्रश्न आहे. तर आता ओव्हरऑल जे अनालिसिस आहे, काही क्वेश्चन्स इथे घेतलेले नाहीयेत, पण ओव्हरऑल अनालिसिस करून जे टॉपिक्स आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. तर हे टॉपिक तुम्हाला मेनली करायचं आहे. तर कलम करायचं आहे, 1 ते 51 तर करायचंच आहे. जसं की आणीबाणी आहे, घटना दुरुस्ती आहेत, तर ही कलम करायची आहे. त्यानंतर परिशिष्ट आहे, तर हे टॉपिक्स तुम्हाला करून जायचे आहेत. त्यानंतर जो आहे 4 नोव्हेंबरची जी शिफ्ट होती वरिष्ठ लिपिकची, त्याचे क्वेश्चन्स त्याच्यामध्ये काही ऍड केलेले आहेत. तर या शिफ्टमध्ये बघा पझल्सवर क्वेश्चन होते. सिटिंग अरेंजमेंट TCS IBPS तो पॅटर्न ठरलेलाच आहे. सिटिंग अरेंजमेंट, ब्लड रिलेशन आणि जे पझल्स आहे हा त्यांचा पॅटर्न ठरलेला आहे. पण आकृत्यांवर आधारित प्रश्न सुद्धा इथे त्यांनी विचारलेले. त्यानंतर जे न्यूमरिक सिरीज आहे, तर न्यूमरिक सिरीज आता पूर्ण TCSचा जो पॅटर्न आहे तो सगळ्यांना एक ओव्हरलुक आलेला आहे त्या पॅटर्नचा. तर त्यामुळे TCSचा जेवढे पण अल्फाबेटिकल आणि नंबर सिरीज आहे ते करूनच जायचे आहेत. धर्मदायचं एक्झाम नाही तर सर्व एक्झाम्सला नंबर सिरीज आणि अल्फाबेटिकल सिरीज हे विचारलं जातच आहे. आणि ब्लड रिलेशन हे त्यांच्या आवडीचे फेवरेट टॉपिक आहेत, तर त्यामुळे हे करूनच जायचे आहेत. त्यानंतर मराठीसाठी जो पार्ट आहे तो उतारावरती प्रश्न आलेले. त्यानंतर वाक्यांचे योग्य क्रम लावा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, त्यानंतर नाम, सर्वनाम, विशेषण आणि शुद्ध लेखन. तसंच विशेषण आहे, क्रियाविशेषण आहे, तसंच विशेष नाम आहे, तर यावरती जास्त प्रश्न विचारलेले आहेत. आधीची शिफ्ट सुद्धा याच्यावरती क्रियाविशेषण, विशेषण यावरती प्रश्न बघायला मिळणार आहेत. ओके, त्यानंतर इंग्लिशमध्ये आता जो किती मागचे जेवढे पण शिफ्ट झालेले आहेत त्यामध्ये पॅराजंबल फिक्स क्वेश्चन आहे, तर पॅराजंबल करूनच जायचं. आता माहिती आहे पॅराजंबल वरती क्वेश्चन आहे तर तो स्किप करायचा नाहीये. पॅराजंबलवर क्वेश्चन्स आहेतच. One word substitution, synonyms, antonyms, idioms and phrases यावरती प्रश्न आहेतच. ठीक आहे, तर हे तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर फिल इन the blanks मध्ये येतात, आर्टिकल्सवर येतात. त्याच्यानंतर ज्याच्यामधलं वर्ड सबस्टिट्यूट करायला येतं की याच्यामध्ये कोणता वर्ड ऍड केला जाईल त्यावरती सुद्धा इथे प्रश्न आहे, तर ते टॉपिक करायचे आहेत. चालू घडामोडीमध्ये मोस्ट ऑफ जो आहे तो इकॉनॉमिक्सचा पार्ट विचारला गेलेला आहे. त्यानंतर ज्या आपण तरतुदी आहेत मेनली पर्यावरण विषयक आहेत, राष्ट्रीय घडामोडी आहेत, महाराष्ट्रातील आहेत, तर त्या जस्ट एकदा गो थ्रू करून तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे कृष्णा नदीच्या उपनद्या जॉग्रफीमध्ये. त्यानंतरचा जो पार्ट आहे भारतीय असंतोषाचे जनक, अस्पृश्यता निर्मूलन, सामाजिक समानतेसाठी लढणारी चळवळ, न्यू इंडिया कॉमनवेल्थ न्यूजपेपरचे जे संस्थापक आहेत त्यांवरती प्रश्न होता. तर हिस्ट्री जर तुम्ही करून जात असाल तर हिस्ट्रीसाठी तुम्हाला 11th पर्यंतचं हिस्ट्री करून जा. त्यानंतर जो सायन्सचा पार्ट आहे तो फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी त्याची एक just fast go through revision करायची आहे. तर त्यामध्ये फिजिक्सवर जास्त प्रश्न आहे, 2 ते 3 तुम्हाला फिजिक्सवरच क्वेश्चन्स बघायला मिळणार आहेत. ओके, त्यानंतर टिश्यूजच्या जोड्या विचारलेला, कलम 74 परत रिपीट झालेला आहे हा प्रश्न.
त्यानंतर मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीने जोडण्यात आले, असे सिंपल क्वेश्चन्स विचारलेले परीक्षेमध्ये. त्यानंतर अरुंधती राय यांचे पुस्तक विचारलेलं. त्यानंतर दख्खनच्या पठारावरील मृदेचा प्रकार कोणता आहे, केंद्र राज्य समवर्ती सूची, पहिले व्हॉइसरॉय काय आहेत, 1857चा उठाव. तर 11th history तुम्ही जरी केलं तरी तुमचं ते क्वेश्चन सॉल्व्ह होणार आहेत. त्यानंतर बालिका दिवस, SNDP नारायणवरती प्रश्न होता त्यांच्यावरती. सरासरी कुठे जास्त पाऊस पडतो, मग ते चेरापुंजी आणि बाकी याच्यावरचे जे जॉग्राफिकल स्टडी आहे तो करून जायचा आहे. सायन्सवरती क्वेश्चन्स होते, कृषी समृद्धी योजना आणि त्यानंतर नॅशनल गर्ल्स डेची थीम विचारलेली 2025ची. तर थीम वाईज जो जेवढा पण करंटचा जो पार्ट आहे तो जास्तीत जास्त फेब मार्च विचारला जातोय, तर मार्च एप्रिल मे पर्यंत तर व्यवस्थित करून जा एक्झामसाठी. ओके, आता काही शिफ्टला विचारलेला आहे तर शिफ्ट वाईज चेंज होत राहतंय, असं नाही की त्या शिफ्टला फेबचा विचारलं तर नेक्स्ट शिफ्टला पण तुम्हाला फेबचेच करंट अफेअर्स विचारले जाणार आहेत. तर रिसेंट पर्यंतचा रिसेंट मधले पण करंट अफेअर्स करून जावा. ओके, त्यानंतर समानार्थी, विरुद्धार्थी, सर्वनाम, विशेषण, यानंतर क्रियाविशेषण ओळखा. तर 3 वाक्य क्रमाने लावा. 4 प्रश्न होते उतारावरती, 2 वाक्य प्रचार. तर बेसिक मराठी इझी लेवलचा होता, इझी टू मॉडरेट लेवलमध्ये होता. त्यानंतर इंग्लिशमध्ये फिक्स होता, पॅराजंबल, सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, इडियम फ्रेजेस आणि जो ग्रामर आहे, ग्रामरमध्ये जो आहे तो फिल इन the blanks आहे, आर्टिकल्स वगैरे आहेत, तर ते क्वेश्चन्स करायचे आहेत. एरर डिटेक्शनचे मेन क्वेश्चन्स करून जायचे आहेत. ठीक आहे, तर आपण हे जे आतापर्यंत आलेले क्वेश्चन्स आहेत ते बघूया. 1927ला पाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह कुठे केला? तर वन लाईनर क्वेश्चन होता, चवदार तळेचा जो आहे त्यावरती प्रश्न विचारलेला. त्यानंतर 1857च्या उठावात बिहारचे नेतृत्व कोणी केले, जे कुंवर सिंग आहेत त्यांच्यावरती क्वेश्चन होता. त्यानंतर दूधगंगा, कृष्णा नदीवरती 2-3 शिफ्टला प्रश्न आलेले आहेत. दूधगंगा, पंचगंगा महाराष्ट्रातील कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत, तर त्या पंचगंगेच्या पूर्ण नद्या पण लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर काझी सिंग उर्फ काझी नाईक यांच्या नेतृत्वाखाली सिंधवा घाट तिजोरीची लूट कधी झाली, त्याची डेट विचारलेली त्यांनी. पण आता 1857च्या सिमिलर डेट वाईज जर ऑप्शन असतील तर त्यानुसार आन्सर काढायला इझी होतं, पण जर लांबच्या डेट जवळजवळच्या डेट जर दिल्या असतील तर आन्सर काढणं थोडं डिफिकल्ट होतं. त्यामुळे जस्ट परत रिपीट झालाच क्वेश्चन तर एकदा लक्षात ठेवा, 31 मे 1857 सहसा होणार नाही, त्या रिलेटेड क्वेश्चन्स एक्झाम मध्ये बघायला मिळतील. ओके, त्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना याचे संस्थात्मक निधी कोण देतं, IMF, world bank आणि ADB, Asian development bank हे ऑप्शन्स होते. त्याचा आन्सर होतं वर्ल्ड बँक. ओके, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल मधून दिलेल्या योगदानाचा मुख्य उद्देश, ते हिंदू कोड बिलाचा मुख्य उद्देश स्त्री पुरुष समानता रिलेटेड होता, तर त्याबद्दल होता. महाराष्ट्रातील साखरेचे भांडे कराड कोणत्या जिल्ह्यात विचारलेलं, कराडमधील कोणत्या जिल्ह्यात, तर ते आता इथे क्रॉस झालेलं आहे, ते सातारा कराड आहे. ओके, जुलै 2025 मध्ये कोलोनियल रिमॅनंट म्हणून महाराष्ट्र मंत्रिमंडळाने काय रद्द केले? तर जे गव्हर्नर्स आहेत त्या मंत्रिमंडळांना पाठवलेल्या फाईल्स परत पाठवण्याचा अधिकार त्यांनी काय केलेला आहे? रद्द केलेला आहे. 9 ऑगस्ट 2025 मध्ये महाराष्ट्र स्टार्टअप धोरण, त्यात कोणते लक्ष टार्गेट निश्चित केले? तर कोणतं टार्गेट आहे? तर 2 लाख रोजगाराची काय करायची आहे? निर्मिती करायची आहे. तर हे या रिलेटेडचं टार्गेट आहे. कोणता मूलभूत अधिकार रामसर कराराशी जवळून जोडलेला आहे? तर पर्यावरण संरक्षणाचा अधिकार कलम 21 नुसार जीवनाचा हक्क आहे त्या रिलेटेडचा. त्यानंतर पर्यावरण रिलेटेड जे आहे, स्वच्छ व निरोगी पर्यावरण हा जीवनाच्या हक्काचा भाग आहे, हा आपला फंडामेंटल राईट आहे. नालसाबद्दल विचारलेले क्वेश्चन, कोणत्या संविधानिक तरतुदीनुसार नालसाची स्थापना झाली? तर कलम 39A नुसार, म्हणजे गरीब दुर्बल घटकांना मोफत न्याय सहाय्य मिळावं हे नालसाचं काय होतं, उद्देश होतं. तर कलम 39A वरती नालसावरती प्रश्न विचारला गेलेला होता. तर जस्ट एक कोणते कोणते टाईपचे कशा लेवलचे क्वेश्चन्स येत आहेत त्यामुळे हे क्वेश्चन्स आपण घेतोय की एक तुम्हाला लेवल समजेल की धर्मादायच्या पेपरमध्ये कोणत्या लेवलची काठिण्य पातळी येते आणि कशी तुम्हाला रिव्हिजन्स करायचे आहेत त्याबद्दल. ठीक आहे. उष्णकटिबंधीय मान्सून हवामान AM कुठे आढळतं? <coughs> तर जो ट्रॉपिकल मान्सून क्लायमेट आहे जिथे जोरदार पाऊस पडतो आर्द्र आणि गरम उन्हाळ्याच्या पट्ट्यामध्ये, तर त्याबद्दल विचारलं आहे. तर आता ट्रॉपिकल क्लायमेट आहे तर जॉग्राफीमध्ये हवामान पार्ट तुम्हाला करून जायचा आहे. हिस्ट्रीमध्ये जर टिळकांवरती प्रश्न विचारला तर टिळक तुम्हाला पूर्ण करून जायचा आहे. गांधी चळवळीवरती प्रश्न विचारला गेला आहे तर गांधी चळवळ ही पूर्ण करून जायचं आहे. तर अशाद्वारे तुम्ही टॉपिकचा अनालिसिस करू शकता की कोणते टॉपिक तुम्हाला येणार आहेत. एक्झॅक्ट हेच क्वेश्चन तुम्हाला परत रिपीट बघायला मिळणार नाहीयेत, परंतु काय होणार आहे की जो टॉपिक आहे तो तुम्हाला रिपीटेडली बघायला मिळेल की बाबा गांधी चळवळ आहे तर पुन्हा शिफ्टला गांधी चळवळीवरती एखादा प्रश्न रिपीट झालेला आहे, तर हे तुम्हाला दिसू शकेल. ओके, तर या रिलेटेड असे क्वेश्चन्स आहेत जे पण इंग्लिश, मराठी, ॲप्टिट्यूड, रिझनिंगचा जो पार्ट आहे तो मोस्ट ऑफ जो रिझनिंगचा कव्हर केलेला आहे. त्यानंतर GSचा पण आहे, मराठी इझी टू मॉडरेट आहे तर तो व्यवस्थित करायचा आहे, तिथे कुठे आपले मार्क्स जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ओके, तर याबद्दल काही डाऊट असेल तर तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, असेच नवनवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.